Marathi universal news.
सौगात-ए-मोदी कार्यक्रमांतर्गत पाचशे गरजूंना किट वाटप. भारतीय जनता पक्षाचा अल्पसंख्याकांसाठी अभिनव उपक्रम. गुढीपाडवा मुहूर्त, नवीन वर्षाची सुरुवात आणि ईदच्या पूर्वसंध्येचे औचित्य साधून भारतीय जनता पक्ष अल्पसंख्याकांसाठी 'सौगात-ए-मोदी' अभियान राबवून सामाजिक संदेश देण्याचा प्रयत्न करीत आहे. गरीब मुस्लिमांना अभिमानाने ईद साजरी करता यावी यासाठी त्यांना ही किट भेट देण्यात आली. यावेळी भाजप अल्पसंख्याक मोर्चा Pune अध्यक्ष इम्तियाज मोमीन, भाजपा संघटक गणेश घुले, भाजपा हडपसर विधानसभा अध्यक्ष संदीप दळवी, अकील मामू शेख आदी उपस्थित होते. याप्रसंगी भाजप अल्पसंख्याक मोर्चाचे अध्यक्ष इम्तियाज मोमीन म्हणाले की, ईद, भारतीय नववर्ष पार्श्वभूमीवर भाजप ही मोहीम राबवत आहे. असे अनेक अल्पसंख्याक आहेत जे आपले सण व्यवस्थित साजरे करू शकत नाहीत. अशा परिस्थितीत भाजपने त्यांच्यासमोर 'सौगात-ए-मोदी' हा अनोखा उपक्रम सादर केला आहे. याशिवाय शहर स्तरावर ईद मिलन कार्यक्रमही रमजान काळात मोठ्या प्रमाणात आयोजित केले आहेत. मुस्लिम समुदायासाठी योजनांना प्रोत्साहन देण्यासाठी ही मोहीम चालवली जाऊ शकते, जेणेकरून सामाजिक सलोखा निर्माण होण्यास पाठिंबा मिळेल. यावेळी बोलताना भाजप हडपसर विधानसभा अध्यक्ष संदीप दळवी म्हणाले की, रमजानच्या पवित्र महिन्यात ईदपूर्वी भाजपचा हा प्रचार अत्यंत महत्त्वाचा मानला जात आहे. या अभियानाच्या माध्यमातून भाजपला मुस्लिम कुटुंबांपर्यंत पोहोचता येते. सौगात-ए-मोदी किटमध्ये शेवया, खजूर, दूध, मिठाई आणि साखर व पूर्ण एक महिना चालेल असे रेशनिंग आहे. याशिवाय महिलांना देण्यात येणाऱ्या किटमध्ये सूट क्लॉथ आणि पुरुषांच्या किटमध्ये कुर्ता पायजमा कपडे आहेत. भाजपकडून 'सौगात-ए-मोदी' कार्यक्रमांतर्गत हडपसरमधील पाचशे गरजूंना किटचे वाटप करण्यात आले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन अकील मामू शेख यांनी केले. प्रणव शिवचरण, राजू कांबळे, संतोष गायकवाड, गौस पटेल, स्वप्नील शिंदे, समीर शेख, मनीष विश्वकर्मा, अमर घेंगट, मंजूर शेख, आसिफ खान, हासिम चप्परबंद, शाबान शेख, बबलू पिरजादे, परशुराम वाघ आदींनी कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी प्रयत्न केले. Pune सुनील शिरसाट.